चला तर आज आपण बनवूया चटपटीत असा रगडा. तो आपण नेहमी जातो आणि बाहेर जाऊन खातो, तर आपल्याला नेहमी असं वाटतं घरी का नाही असा बनत. तर मी त्यासाठी तुमच्यासाठी अशीच ही चटपटीत रगड्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर त्यासाठी मी इथे एक वाटी हिरवा वाटाणा आणि त्यामध्ये पाव वाटी पांढरे हरभरे जे आहेत ते 6 ते 7 तास छान प्रकारे भिजून घेतलेले आहेत. त्यानंतर छान असे वॉश करून त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. पाणी फक्त हरभऱ्याचं थोडंसं वरती घ्यायचं आहे, तेवढंच पाणी घालायचं, खूप जास्त नाही घालायचं. त्यानंतर मी इथे 2 बटाटे जे आहेत ते छान प्रकारे बारीक तुकडे करून ते सुद्धा घातलेले आहेत. अर्धा चमचा मीठ घातलं. या ठिकाणी इथे मी मोठा कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये ते सर्व थोडंसं पाणी घातलं, त्यामध्ये अर्धी ग्लास. त्यानंतर त्यामध्ये ते वाटाणे वगैरे ठेवले. आता आपण त्याला 2 ते 3 शिट्ट्या घ्यायच्या आहे, जास्त घ्यायचं नाही, खूप गाळ असं करायचं नाही आपल्याला, त्यामुळे 2 ते 3 शिट्ट्यामध्ये व्यवस्थित होतं. त्यानंतर हे बघा या ठिकाणी जे आहेत ते आपले 2 ते 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि अशा प्रकारे जे आहेत ते छान प्रकारे वाटाणे, हरभरे, बटाटे व्यवस्थित असे शिजलेले आहेत. आणि अशा प्रकारे थोडेसे आपण नॉर्मल वॉश करून नॉर्मल मॅश करून घ्यायचे आहेत. त्याने काय होईल की आपण खातो ना नेहमी असं जास्त दाणेदार नसतो, थोडासा मध्ये मध्ये स्मॅश टाईप असतो, तर तसं होईल. त्यानंतर या ठिकाणी मी कढई तापवायला ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 पळी तेल घालायचं आहे. तेल अशा पद्धतीने छान ग्रीस करायचे आहे. सिक्रेट टिप्स आहे ही की तेल छान प्रकारे कढईला जे आहे ग्रीस करून घ्यायचं आहे. तेल तापलेलं आहे. या ठिकाणी 1 चमचा जिरा घातला. जिरा छान तडतडला की 1 इंच अद्रकचा तुकडा जो आहे तो छान ठेचून घेतलेला आहे, तो सुद्धा छान तळून घेतला. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा घातला, तो छान परतवला. त्यानंतर 1 ते 2 मिरच्याचे काप करून घेतलेले आहे टेस्टसाठी. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त मिरची घातली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे, त्याचेसुद्धा छान प्रकारे तुकडे करून घातलेले आहेत. आता टोमॅटो घातला म्हणजे मीठ घालायचं, कारण काय होतं टोमॅटो छान प्रकारे मॅश होतो. त्यानंतर मीठ घातलेलं आहे इथे अर्धा चमचा. आपण वाटाण्यामध्ये सुद्धा मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मीठ घालण्याची तर थोडी काळजी घ्यायची. त्यानंतर 1 चमचा मी बॅडगी मिरची पावडर घातलेली आहे, काश्मीरी मिरची पावडर. तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तुम्ही रेग्युलरसुद्धा घालू शकता. त्यानंतर पाव चमचा हळद घातली, अर्धा चमचा जिरे पावडर घातली. छान प्रकारे मसाले जे आहेत ते छान प्रकारे कोट करून घेतलेले आहेत या पद्धतीने. आता हे मसाले जे आहेत ते छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक थोडीशी चिमूटभर हिंग घातलेली आहे. हिंगाने काय होतं छान फ्लेवर येतो. अशा पद्धतीने जे आहेत ते छान मसाले जे आहेत रोस्ट झालेले आहेत. तेलसुद्धा सुटायला लागलेलं आहे छान पद्धतीने. आणि याच ठिकाणी आपण जे रगड्याचं जे बनवलेलं आहे वाटाणे वगैरे ते सर्व घालायचं. आणि त्यानंतर हे बघा किती छान प्रकारे जे बबल्स आलेले आहे साईडला, म्हणजे या पद्धतीने आपली कढई जी आहे छान प्रकारे तापलेली आहे, मसालासुद्धा छान प्रकारे झालेला आहे. आता ह्याला छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे उकळी फुटली की आपला जो रगडा आहे तो गरम आहे. तुम्हाला थोडं पाणी जर घालायचं असेल आणि थोडं पातळ करायचं असलं तर थोडंसं 2-3 चमचे पाणी तुम्ही घालू शकता. खूप जास्त पातळ करू नका. याच कन्सिस्टन्सीचा रगडा आहे तो एकदम खाण्याला बेटर लागतो आणि या पद्धतीने बनवा तुम्ही, जेणेकरून सगळ्याला आवडेल. आता आपला रगडा तर झाला आहे, आता आपण सर्व कसा करायचा ते सुद्धा बघूया. तर या ठिकाणी जे पापड्या आहेत, तर मी मागच्या रेसिपीमध्ये दाखवलेल्या आहेत या पापड्या. तर या जे पापड्या आहेत त्याचे मी छान तुकडे करून जे आहेत प्लेटला सगळीकडे लावून घेतलेले आहे. आता त्यावर आपण जे रगडा आहे आपला तो घालायचा आहे. या पद्धतीने रगडा घालून झालेला आहे. आता त्यावर जी मी हिरवी चटणी घालणार आहे, तर मी इथे कोथिंबीर, पुदिना आणि एक मिरची घालून जी आहे चटणी केलेली आहे. तर ती चटणी घालायची आणि काय होतं, छान अशी तिखट टेस्ट येते आणि मध्ये मध्ये पुदिना कोथिंबीरचा जो फ्लेवर असतो तो सुद्धा खूप छान लागतो. तुम्ही नक्की घाला. त्यानंतर मी इथे थोडंसं दही घेतलेलं आहे, 5 ते 6 चमचे. त्यामध्ये 1 चमचा साखर घालून छान फेटून घेतलेलं आहे. ती सुद्धा घातल्याने काय होईल, छान आंबट गोड अशी टेस्ट येणार आहे. त्यानंतर थोडीशी जिरेपूड, थोडा चाट मसाला आणि थोडंसं मीठ हे घालायला अजिबात विसरायचं नाही, कारण चाट मसाल्याने चाटला एकदम अशी यम्मी टेस्ट येते. त्यावर थोडासा कांदा, जो की आहे चाटचा एकदम जीव की प्राण, म्हणजे तो कांदा थोडासा. त्यानंतर कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. ह्यानीसुद्धा छान टेस्ट येते, फ्लेवर छान लागतो, खायलासुद्धा आवडतं सगळ्यांना. त्यानंतर आता चाटची जी मेन गोष्ट आहे ती म्हणजे नायलॉन शेव. जर तुमच्याकडं नायलॉन शेव नसेल तर तुम्ही फरसाणची शेव घेऊ शकता किंवा घरात बनवलेली घेऊ शकता, पण शेव नक्की घाला, कारण चाटची जीव म्हणजे शेव आहे. त्यानंतर छान असं पापडीने जे आहे ते सर्व केलेलं आहे. अशा पद्धतीने जो आपला रगडा चाट आहे तो तयार आहे. एकदम गाडीवरची टेस्ट आहे, एकदम खायलासुद्धा टेस्ट आणि भरपूर आहे. तुम्ही नक्की बनवा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.